एमआयडीसी भोसरी स्टेशन हद्दीत दिनांक 20/६/2024 रोजी मातोश्री बिल्डिंग समोर, सेक्टर 12, एमआयडीसी भोसरी, पुणे येथे फैज फहीम शेख, राहणार जाधववाडी, चिखली व त्याचा मित्र विशाल गौतम, राहणार खंडेवस्ती, एमआयडीसी भोसरी, पुणे हे मोटरसायकलवरून घरी जात असताना त्यांच्या मोटरसायकलला यातील आरोपी अथर्व उदय पकाले, राहणार पीएमआरडीए वसाहत, सेक्टर 12 याने त्याचे दोन साथीदारासह मोटरसायकल वरून येऊन त्याची मोटरसायकल फैज शेख यांच्या मोटरसायकलला आडवी लावून त्यांना थांबवले. त्यावेळी मोटरसायकलवरून आलेला सूरज रणदिवे, राहणार घरकुल, चिखली, पुणे याच्यासोबतचे दोन अनोळखी इसम व तिसऱ्या मोटरसायकलवरून आलेल्या सोन्या उर्फ विवेक विनोद नाईक त्याच्यासोबत आलेल्या दोन अनोळखी इसमांनी येऊन त्यातील अथर्व पकाले याने फैज शेख यास तू मला सारखे पैसे मागून त्रास देतो काय असे म्हणून थांब, आता तुला जिवंत सोडत नाही, तुला ठार मारतो असे म्हणून त्याच्या हातातील लोखंडी रॉडने त्याच्या डोक्यात ठिकठिकाणी जोराचा घाव घालून गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्याचा मित्र सूरज रणदिवे, राहणार घरकुल, चिखली, पुणे, सोन्या उर्फ विवेक विनोद नाईक यांनी ही फैज शेख यांच्या डोक्यात रॉडने मारून गंभीर जखमी केले. वरून गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यात यापूर्वी विवेक विनोद नाईक उर्फ सोन्या, राहणार सेक्टर 12, खंडेवस्ती, भोसरी, पुणे, सौरभ कानिफनाथ भोपले, राहणार सेक्टर 12, खंडेवस्ती, भोसरी, पुणे यांना सदर गुन्ह्यात यापूर्वी अटक करण्यात आली. रोहन सोनाणे यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Pune.